Good evening, students. Welcome to SP Sir Sahyadri Academy. Me doctor Snehal Patil आज अजून एक तुमच्यासाठी ट्रिक घेऊन आलेली आहे. तर आजची ट्रिक अशी आहे, बऱ्याच वेळा आपल्याला असे एक्झाम्पल येते की अनुक्रमे ज्या संख्या आहेत त्यांच्या वर्गांची बेरीज, तर ते कसे सोडवायचे? तर एक लक्षात ठेवा, एक वर्ग प्लस दोन वर्ग प्लस, आता इथे विचारले 1 ते 12च्या वर्गाची बेरीज किती. तर अशा वेळेस काय करायचं, शेवटचा अंक घ्यायचा, म्हणजे 12 घेतला आपण, त्याच्यानंतर त्याच्या पुढचा अंक घ्यायचा 13, ते दोघांचा गुणाकार. अजून एक संख्या आपल्याला त्याला गुणायची आहे, ती या दोघांची बेरीज, 12ची आणि 13ची बेरीज, तर ती किती होणार, 25 भागिले 6, कंपल्सरी 6 भागिले. तर काय येईल, भागाकार देऊन बघायचं आपण, 6 एके 6, 6 दुने 12, 13 दुने 26, तर 26 गुणिले 25, तर याचा गुणाकार 25 सक 150, तर 0 हातचा आला 15, 25 दुने 50, 50 आणि 15 65. तर तुमचे आन्सर झाले 650 आहे ऑप्शन मध्ये 650. परत एकदा सांगते, जेव्हा आपल्याला अनुक्रमे किंवा क्रमगत संख्यांच्या वर्गांची बेरीज विचारलेली असेल त्यावेळेस काय करायचं, शेवटचा जो अंक आहे तो घ्यायचा, त्याच्या पुढचा अंक घ्यायचा, दोघांचा गुणाकार गुणिले दोघांच्या बेरजेचा गुणाकार. सो 12 आणि 13 25 भागिले 6, भागिले 6 कंपल्सरी प्रत्येक गणितात. सो 6 एके 6, 6 दुने 12, 13 दुने 26 आणि 26 गुणिले 25 650. सिमिलरली अजून एक गणित तुम्हाला सोडवून दाखवते मी.
1 ते 10 पर्यंतची बेरीज. सेम शेवटचा अंक घ्यायचा, 10 वर्ग 10, त्याच्या पुढचा अंक गुणिले 11, दोघांची बेरीज 10 आणि 11 21 भागिले 6. भाग घालू आपण, बेत्रिक 6, बेपंचे 10, 3 एके 3, 3 साता 21. सो अकरी पाची 55 गुणिले 7. अगेन 55 गुणिले 7, 7 पाचा 35, हा चाले 3, 7 पाचा 35 आणि 3 38. सो आपले आन्सर आहे 385. अगेन 385. समजले काय करतो आपण? शेवटचा अंक घ्यायचा गुणिले त्याच्या पुढचा अंक गुणिले या दोघांची बेरीज भागिले 6. कशी वाटली ट्रिक? जर तुम्ही फॉर्म्युला घेऊन सोडवत असाल तर त्याला टाइम जातो. हे आन्सर आपलं एका मिनिटाच्या आत येतं. तर पुढचे गणित सोडवा आणि मला आन्सर कमेंटमध्ये सांगा. Okay, thank you. आणि नवीन रोज अशाच नवीन नवीन ट्रिक बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.